सतीशजी, स्वागत आहे आपलं Pudhari Newsमध्ये. आज संध्याकाळी डोनाल्ड ट्रम्प यांनी सुरुवातीला ट्विट केलं की भारत आणि पाकिस्तानातला तणाव आता निवळण्याच्या मार्गावर आहे, कारण या दोन्ही देशांनी शस्त्रसंधी घोषित केलेली आहे आणि पुढील काही काळ सीमेवरती, भारत आणि पाकिस्तानच्या सीमेवरती गोळीबार केला जाणार नाही. मात्र pakistan पाहतोय आपण की जशी म्हणाल की कुत्र्याची शेपूट वाकडी ती वाकडीच, इतकं सगळं होऊनही, करार करूनही, सहमती दर्शवूनही पाकिस्तानने अवघ्या 3 तासात शस्त्रसंधीचं उल्लंघन केलंय.
नक्कीच गंभीर अशी बाब आहे, कारण अधिकृतरित्या पाकिस्तानच्या उपप्रधानमंत्र्यांनी आणि त्याचबरोबर भारतातर्फे सुद्धा पत्रकार परिषदेमध्ये जर आपण सांगितलं की 1700 आवर्स म्हणजे संध्याकाळच्या 5 वाजल्यापासून आर्मी, नेव्ही, एअरफोर्स भारत आणि pakistan यांच्यामध्ये शस्त्रसंधी झालेली आहे. मग अशा प्रकारची अधिकृतरित्या दोन्ही देशांनी जर त्या ठिकाणी घोषणा केली तर त्यानंतर पाकिस्ताननं अशा प्रकारची कृती करणं म्हणजे खरोखरच चिथावणीखोर आहे. आणि खरंच तसं जर पाहिलं तर आतापर्यंत पाकिस्तानचा जर इतिहास पाहिला तर पाकिस्तानवर विश्वास ठेवणं हे खरंच अवघड आहे. आणि 3 तास सुद्धा जर पाकिस्तानला हे टिकवता आलं नाही, त्यांच्यावरचा विश्वास, एक नव्यानं विश्वास ठेवण्याचा जो प्रयत्न केला होता तो सुद्धा जर टिकवता आला नाही तर हे सिरियस आहे माझ्या मते. भारताच्या ऑलरेडी, कारण डीजीएमओ लेवलवर डिरेक्टर जनरल मिलिटरी ऑपरेशन्स भारताचे आणि पाकिस्तानचे यांच्यामध्ये सुद्धा जी आहे चर्चा झाली होती या शस्त्रसंधीशी संबंधित, आणि मुळात पाकिस्तानच्या डीजीएमओने जे आहे अशा प्रकारची रिक्वेस्ट केली होती या शस्त्रसंधीशी संबंधित. मग तुम्हीच रिक्वेस्ट करता आणि 3 तासाच्या आत अशा प्रकारची जी आहे चिथावणीखोर जर तुम्ही कारवाई त्या ठिकाणी करत असेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. पहिली गोष्ट माझ्या मते डीजीएमओच्या लेवलवर ऑलरेडी हॉटलाईनच्या माध्यमातून आपण त्यांच्याशी संपर्क साधला असेल आणि या शस्त्रसंधीविषयी जे आहे त्यांना सज्जड दम त्या ठिकाणी भरला असेल. चुकीची गोष्ट आहे, पण समजा एखाद्या सेक्टरमध्ये झाली असेल तर जे आहे अशा सज्जड दम भरून भविष्यामध्ये करणार नाही अशी त्यांच्याकडून अपेक्षा करू. पण आज रात्रीमधून जर वेगवेगळ्या सेक्टरमध्ये सुद्धा जर अशाच प्रकारची कारवाई पाकिस्तानतर्फे जर केली जात असेल तर हे अत्यंत सिरियस आहे आणि मग मात्र जे आहे याचा करारा जबाब देण्याची गरज त्या ठिकाणी आहे. अमेरिकेलाही हे सगळं त्या ठिकाणी दिसणार आहे आणि भारत सुद्धा जे आहे यानंतर जी निर्णायक लढाई त्यांनी सुरू केलेली आहे ती आणखी दमानं pakistan विरुद्ध करू शकेल. ही कंडिशन तेव्हाच निर्माण होते ज्यावेळेस बाकीच्या सेक्टरमध्ये सुद्धा pakistan अशा प्रकारचं उल्लंघन करेल, ही सगळी गोष्ट आहे. आणि जर समजा एखाद्या सेक्टरमध्ये झाला असेल, एक प्रकारे चुकीनं झालं असेल किंवा जी काही त्या ठिकाणी कारण असेल, 12 तारखेला ऑलरेडी डीजीएमओ लेवलवर आपली ही सगळी चर्चा पाकिस्तानच्या डीजीएमओशी होणारच आहे आणि भारत नक्कीच हा मुद्दा त्या ठिकाणी काढेल आणि त्याच्या माध्यमातून पाकिस्तानवर जे आहे एक प्रकारे सज्जड दम पण भरेल आणि त्यांच्यावर जे आहे दबाव सुद्धा निर्माण करेल.
नक्कीच. आपण जर पाहिलं, ही जी पत्रकार परिषद आज झाली आपल्या संरक्षण मंत्रालयाची, त्यावेळेला जे तिथले लष्कराचे अधिकारी आहेत त्यांनी आधी अशी अट ठेवली pakistan समोर, जेव्हा ही सहमती होत होती, शस्त्रसंधी घोषित केली जात होती, तेव्हा भारताने ही अट ठेवली की दहशतवादाची कुठलीही कारवाई झाली किंवा दहशतवादाला थारा देण्यासाठी जर पाकिस्तानने कुठलंही पाऊल उचललं तर भारताकडून युद्धाद्वारेच प्रत्युत्तर दिलं जाईल. याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नक्कीच act of terrorism is equal to act of war अशा प्रकारची आता अधिकृतरित्या जी आहे पॉलिसी, एक प्रकारचं डॉक्ट्रीन भारत सरकारनं त्या ठिकाणी डिक्लेअर केलेलं आहे. आणि त्या अनुषंगानं नक्कीच भारत जो आहे भविष्यामध्ये जर अशा प्रकारचे दहशतवादी हल्ले झाले तर त्याविषयी काही संभ्रम राहणार नाही किंवा त्याविषयी आंतरराष्ट्रीय समुदायाच्या अनुषंगानं आपल्याला पुन्हा त्यांचं समर्थन मिळवण्यासाठी आटापिटा करावा लागणार नाही, कारण अधिकृतरित्या एका देशाची म्हणून ही भूमिका आपण त्या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. तर नक्कीच भारत जे आहे पुढच्या दहशतवादाविरुद्धच्या लढाईसाठी तर सक्षम झालेलाच आहे. पण मी वेळोवेळी सांगतोय की समजा शस्त्रसंधी झाली जरी, जी होतीये अशी शस्त्रसंधी झाली जरी, तरी हा फक्त जो आहे स्वल्प विराम आहे. पाकिस्ताननं हे सांगितलं होतं की म्हणजे आम्ही कंडिशनच त्या ठिकाणी ठेवली होती की जर पाकिस्ताननं रिटॅलिएशन केलं तर आम्ही सुद्धा रेसिप्रोकली त्याला रिस्पॉन्ड करू. pakistan स्वतःच जर म्हणत असेल की आम्हाला शस्त्रसंधी करायची, आम्ही तुमच्यासोबत जे आहे भांडण करणार नाही, अशा प्रकारची शस्त्र वापरणार नाही, तर आम्ही सुद्धा तुमच्या विरुद्ध शस्त्र वापरणार नाही. हे इतकं साधं सोपं गणित शस्त्रसंधीच्या माध्यमातून आहे. म्हणून मी याला म्हणतो हा स्वल्प विराम आहे. काही आपण एक प्रकारे पूर्णविराम लावला नाही. आपला मूळ मुद्दा जो आहे तो दहशतवादाच्या विरुद्धच्या लढाईचा आहे आणि ती लढाई अशीच सुरू असणार आहे. आणि त्याच अनुषंगानं वेगवेगळ्या प्रकारच्या कंडिशन, अटी शर्ती ज्या भारतानं त्या ठिकाणी टाकल्या असणार की मुळात पाकिस्तानमध्ये हे टेररिझमचे इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे त्यामध्ये ऑलरेडी अजूनही ऍक्टिव्ह टेररिस्ट आहे ज्यांची माहिती आपण पाकिस्तानला दिलेली आहे, त्यांच्याशी संबंधित जे स्पॉन्सर आहेत त्यांच्याविषयी जे आहे कारवाई करण्याविषयी नक्कीच अटी शर्ती या शस्त्रसंधीमध्ये असतील अशी मला आशा त्या ठिकाणी आहे. आणि अशा ऍडव्हान्टेजेस पोझिशनवरच आपण असल्यामुळे ही शस्त्रसंधी आपण स्वीकारली असेल असं मला त्या ठिकाणी वाटतं. नेमक्या या काय अटी शर्ती आहेत हे येणाऱ्या काळात
नक्कीच मग सतीशजी, आपण जर असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही, कारण जर ही शस्त्रसंधी दोन्ही देशांमध्ये सहमतीने झाली आहे, पण पाकिस्तानने त्याच्यानंतरही त्याचं उल्लंघन केलंय, तर कुठेतरी पाकिस्तानला ही शस्त्रसंधी मान्य नव्हती का?
पाकिस्तानलाही मान्य होती, पण जर त्यांची अशा प्रकारची जर कारवाई असेल तर माझ्या मते जे आहे भारताला सुद्धा आता कडक भूमिका घेण्याची गरज आहे. आणि जसं मी म्हटलं फक्त एक सेक्टरमध्ये नाही, बाकी सेक्टरमध्ये आज रात्री जर अशा प्रकारच्या ऍक्टिव्हिटीज पाकिस्तानकडून होताना दिसल्या तर जी बेसिक गोष्ट होती म्हणजे या शस्त्रसंधीमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांनी सुद्धा जे ट्विट त्या ठिकाणी केलं होतं, दोन शब्द महत्वाचे होते, कॅपिटल लेटरमध्ये लिहिलेले की इमिजिएट जे आहे अशा प्रकारची ही शस्त्रसंधी त्या ठिकाणी लागू होईल. आणि दुसरा जो महत्वाचा शब्द होता इमिजिएट अँड कम्प्लीट, म्हणजे पूर्णपणे आणि लगेच 5 वाजल्यापासून जी आहे शस्त्रसंधी लागू होईल. 5 वाजल्यापासून व्हायचं होतं, जर 3 तासामध्येच ते त्या ठिकाणी त्याला तोडत असतील आणि कंप्लीट नाही, जर अशा प्रकारच्या एलओसीच्या अक्रॉस या शस्त्रसंधीचं उल्लंघन होत असेल, याचा अर्थ पाकिस्ताननं ती कंडिशन मोडली. मग जर पाकिस्ताननं ती कंडिशन मोडली तर भारतावर सुद्धा ते बंधन राहत नाही की आपण त्या शस्त्रसंधीचं पालन करावं. आपण सुद्धा जे आहे जशास तसं उत्तर काय त्याच्या कितीतरी पटीनं जे आहे पाकिस्तानला उत्तर द्यावं, हा पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहे. म्हणून जर pakistan शस्त्रसंधीचं उल्लंघन करायचं असेल तर आपल्याला घाबरण्याचं किंवा चिंतेत जाण्याचं कारण नाही. आपण सुद्धा जे आहे कितीतरी पटीनं त्यांच्यावर तुटून पडू शकतो, कारण सुरुवात जी आहे पुन्हा एकदा पाकिस्ताननंच केलेली आहे.